नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
महाकाल योगिनाथ बाबा यांनी आघार बुद्रुक येथून कुंभमेळ्यासाठी घेऊन गेलेल्या भक्तांचे दर्शन आनंदकारक. दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी आघार बुद्रुक, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील महाकाल योगिनाथ बाबा यांनी महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक यांना कुंभमेळ्यासाठी ट्रॅव्हल्स बसमधून घेऊन गेले आहेत. तरी कुंभमेळ्यात मोठ्या प्रमाणात गर्दी असूनही महाकाल योगिनाथ बाबा यांनी सर्वांची काळजी घेऊन कुंभमेळ्यात सर्वांना सांभाळून घेऊन पुढील दर्शन काशी अयोध्येकडे रवाना झाले आहेत. तरी सर्व भक्त सुखरूप आहेत. हे महाकाल योगिनाथ बाबा यांनी घेतलेल्या पुण्याचे पावित्र्य आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाकाल योगिनाथ बाबा की जय हो. जय श्रीराम.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.